नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 15 जून 2025. मित्रांनो, हा व्हिडिओ कालचा आहे, 14 जूनचा, दुपारच्या कांदा लिलावाचा आहे. पिकअपमधील कांद्यांचा लिलाव जो झालेला होता काल, त्याचा व्हिडिओ आहे हा. मित्रांनो, 2 नंबरच्या शेडमध्ये एकच लाईन पिकअपची लागलेली होती काल. बघूया कालचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ कांद्याचे भावाबद्दलच्या डेली अपडेट तुमच्यापर्यंत येत जातील. चला भाऊ, बघू. चालू झालेला आहे मित्रांनो. पहिली लाईन आहे, एकच लाईन लागलेली आहे. काय भाव गेले दादा हे? किती गेले? 1299. कुठला माल आहे आपला? नांदगाव. बरं, 1299, ₹1299. तर 1299. बघू पुढं काय भाव गेले का काही? 1299. बरं, ₹1299. आपण 1299. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. 50-55 mm साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1771. कुठला आहे माल आपला? रुई. ₹1771 per quintal. पावती बघू शकता, 1771. कोणतं बियाणं आहे? पंचगंगा का? बरं, किती माल आहे टोटल? 40 ट्रॅक्टर. लगेच काढायचा का काय साठवायचा आहे? चालू करायचं. बरं, 1771 गेलेला आहे. ₹1771. पंचगंगा बियाण्याचा कांदा आहे. हो गेले किती? हजार. हजार. बरं, 1000 गेलेले. डॅमेज आहेत, रिजेक्शन. काय भाव गेले दादा हे?
1525.
1525. बरं, एक खाद.
हे 500 रुपये. खाद 500 रुपये.
आणि ते?
हे 200 रुपये.
200 रुपये. काय दुबळ का? बरं, 1525 कांदा आहे. 500 खाद आणि 200 दुबळचे. बरं, कुठला आहे माल? लोखंडेवाडी. बरं, 1525. काय भाव गेली गोल्टी? 600. बरं, 600. काय भाव गेली हो खाद? 525. ओके, 525 रुपये गेले गेले दादा हे.
हे गेले 1250.
1250. बरं, कुठला आहे माल?
चिंचोले.
चिंचोले. 1250. ओके. गोल्टी किती गेली हो गोल्टी? 520. ओके. Sheti Katta कट्टा काय भाव गेले दादा हे? 1000, 1030. बरं, 1030. कुठला माल आहे हो? जोपूळ. पाटील बाबा जोपूळ. ओके, 1030. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले? किती गेले? 16. बरं, 1600 रुपये प्रति क्विंटल, ₹1600. कोणतं बियाणं होतं?
बियाणं कोणतं?
अनुराधा.
अनुराधा. कुठले आपण?
जाते ना.
दात्यानं. 1600 रुपये. किती काय भाव गेली? किती गेली गोल्टी? 550. बर. काय भाव गेले हो? का हो? किती गेले?
1298.
1298, 1298 rupees. कुठला आहे माल आपला? वडनेर भैरव. ओके. 1298. डॅमेज हलकासा बघू शकता. आपले बाबा आहे गोल्टी.
580.
580. गोल्टी 580. जम्बो साईज आहे. काय भाव गेले काका हे?
हा, हे गेले 1771.
1771 का? कुठला माल आहे आपला?
सुकान साहेब.
सुक्याने. बरं, 1771. जम्बो साईज आहे एकदम. 1771, 1771, 1771, 1771 rupees.
मला
कोणतं बियाणं होतं हे?
येरोला.
येलोरा. बागात होता काय कांदा?
बागात.
त्यामुळे साईज एवढी झाली.
हो, साईज त्याची मेहनत आहे केली. 25 कॅरेट बाजूला काढले.
25 कॅरेट मोठे झाले होते.
मोठी झाली ती साईज.
एकदम मोठी साईज.
साईज मोठी काढली ती मॅडम साईज 5 टाकलं साठून ती.
बरं, मग हे मोठी साईजच आणली का मग ती?
हा, मोठी साईज.
बरं, 1771. काय भाव गेले हो? 1590. कुठला माल आहे आपला? कसबे सुक्याने. 1590, 1590 rupees. कोणतं बियाणं होतं का काही? नाही का? बरं, 1590. काय भाव गेले? 1400 रुपये. कुठला माल आहे? कुठला माल आहे? ब्राह्मणगाव. 1400 रुपये. काय भाव गेले कांदे? 1600. कुठला आहे माल दादा? सावरगाव. कोणतं बियाणं? अनुराधा. बरं, 1600 रुपये. किती माल टोटल? 3-4 ट्रॅक्टर. बरं, 1600 रुपये. खादे किती गेली?
600.
600. बरं, 600 रुपये खादे. बघू पुढं. हो गेली गोल्टी? 550. खाद चांगला आहे का? बरं बरं, वल्ला झालेला थोडा. 1100. बरं, 1100. गोल्टी किती? 550. ओके. गेले बाबा ये.
500.
500. गोल्टी 500 रुपये. गोल्टी काय भाव गेली हो? 751. कुठली आहे माल? वडाळी नजीक. 751. गोल्टा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेले बाबा हे? 16.5. कुठला आहे माल आपला? कुठला आहे माल? वीरगाव. कोणतं बियाणं हो? पंचगंगा. 16.5. 50, 1650 rupees.
काय भाव गेले हो? हा,
751.
751. बरं, 751. काय भाव राहिले का काही? 1000 का? बरं, डॅमेज आहे. कुठला आहे माल? कुठला आहे माल? मातोरी. बरं, 1000 रुपये गेलेला. ओले झाले होते का?
नाही नाही, निवड आहे.
निवड आहे की? बरं, किती माल आहे घरी?
मला एक दोन पिकअप आहे.
एक दोन पिकअप. बरं, 1000 रुपये गेलेले आहे. बघू पुढं.
त्यांचाच माल आहे, त्यांचाच व्हिडिओ घ्या चांगलं व्यवस्थित इकडे द्या.
हा काय भाव गेलाय?
त्यांचं त्यांना या पुढे घ्या ना.
1311. तुमचाच आहे का? 1311 गेला का? बरं, 1311 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी, 1311. हा पण त्यांचाच आहे, जम्बो साईज आहे. हा काय भाव गेला?
पैसा.
हा काय गेला? 1600. बरं, 1600 रुपये. 1600. एकाच कांद्यामध्ये एवढे तीन साईज निघाल्या का? <laughs> हा का गोल्टी?
अजून एक आडांची बाकी राहिली.
बरं बरं, <laughs> 1600 रुपये गेलेले. एकाच बियाण्यामध्ये तीन साईज निवडले गेले, बघू शकता. जम्बो साईज आहे, 1600 रुपये. मातोरीचा माल आहे. बघू पुढं. आले 680. बरं, रिजेक्शन आहे. काय भाव गेले गोल्टी? 600. आणि खाद 500. खाद 500, गोल्टी 600.
हो, पिकअपची अर्धी लाईन झाली.
काय भाव राहिले गोल्टी?
670. हा, 400 रुपये.
670. आणि खाद 400 रुपये. बरं, 670, खाद 400.
नाही, एवढं लवकर या ना मग शिरोड्याचं कुठं म्हटलं आता किती 40 एकच पिकअप राहिलं.
काय भाव गेली खाद? 500. बर, 500 रुपये. काय भाव गेले काका हे?
635.
635. खाद आहे 635 रुपये. ओके. राहिले किती? 735. ओके. हो गेले आपले 1480. कुठला माल आहे? वावी. कोणतं बियाणं हो? बर, 1480, 1480 rupees. Size medium आहे, बघू शकता. 1480. बुरकट माल आहे, काही डॅमेज पण आहे, कोजळ लागलेला, ड्राय. काय भाव गेले भैया? 1600. कुठला माल आहे आपला? वनारे. ओके, 1600 रुपये, 1600 रुपीज. वनाऱ्याचा माल आहे, 1600 रुपये. बघू पुढं. काय भाव गेले हो? का हो?
3 रुपये.
1603, 1603 rupees, 1603.
काय भाव गेले दादा हे? 1400. कुठला माल आहे आपला? जिवाळे. बरं, 100 रुपये, 1400 rupees. Dry हा पण. काय भाव गेले काका हे? 1500. ओके, 1500 रुपये. कोणतं बियाणं? घरगुती. कुठला माल? जोपूळ, चांदवड जोपूळ. 1500 रुपये. काय भाव गेले हो हे? किती? 1530. ओके, 1530. पावती बघू शकता. कुठला माल आपला? जोपूळ. 1530. चांदवड जोपूळ. हो गेले बाबा? 1600. कुठले?
1591, रानवड.
1591. ओके, 1591 rupees. रानवडचा कांदा आहे, 1591. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 55-60 mm साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. काय भाव गेले दादा हे? 1700. कुठला आहे माल? कुठला आहे माल? निफाड धानोरे. 1712, 1712 rupees. कोणतं बियाणं होतं दादा हे? प्रसाद. बरं, 1712 रुपये, 1712 rupees per quintal. Super quality एकदम. प्रसाद बियाण्याचा कांदा आहे, 1712 रुपये रेट भेटलेला आहे. भाव बघितले मित्रांनो आपण, 14 जूनचे दुपारच्या कांदे लिलावाचे पिकअपमधील बाजारभाव होते. भाव डाऊन झालेला आहे. आपण हायेस्ट 17पर्यंत बघितलेला आहे. तर सरासरी 1300-1400 चालू होता पिकअपमध्ये. गोल्टी 500-600, 200-300 ना मार्केट हे डाऊन होतं आज दुपारी. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, कांद्याच्या बाजारभावाचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला.